शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला जे मिळणार आहे लोन, गोदरेज कॅपिटल राज्यातील दूध उत्पादकांना देणार आहे कर्ज. तर लहान दूध उत्पादक शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी गोदरेज कॅपिटलने क्रीमलाईन डेअरी आणि द्वारा ई डेअरीसोबत भागीदारी केली आहे. तर हे कर्ज महाराष्ट्रासह दक्षिणेकडील इतर राज्यातील दूध उत्पादनासाठी मिल्क प्रोड्युसर अशी उपलब्ध होणार आहे. तर जनावरांची खरेदी आणि देखभाल यासाठी हे अर्ज वितरणार दिले जाईल. तर <clears throat> कर्ज मंजुरी, तर कर्ज मंजूर जलद होणार असून परतफेडीचा कालावधी हे 2 वर्षाचा असणार आहे. यामुळे दूध उत्पादकांना फायदा होणार आहे आणि दूध उत्पादक डेअरी बिझनेस वाढ होईल असा दावा गोदरेजने केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कशा पद्धतीने हे लोन मिळते आणि कुठे अर्ज करायला पाहिजे, तर त्याचे फायदे काय आहे, दूध उत्पादकांना काय फायदे मिळणार आहे, तर हे आपण आता व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा. तर शेतकरी मित्रांनो, गोदरेज कॅपिटल हे गोदरेज इंडस्ट्रीज ग्रुपची आर्थिक सेवा शाखा आहे आणि क्राईमलाईन डेअरी हे गोदरेज ॲग्रोव्हेटची उपकंपनी आहे, जी दूधजन्य पदार्थाची निर्मिती करते. आणि द्वारा ही डेअरी ही एक फिनटेक कंपनी आहे, जे दूधजन्य क्षेत्रातील व्यावसायिकांना वित्तीय सेवा प्रदान करते. हे कर्ज गोदरेज कॅपिटलच्या दूध व्यवसाय विस्तार योजनेचा भाग पाडते. तर शेतकरी मित्रांनो, दूध उत्पादकांना याचा फायदा काय होईल? तर कर्जामुळे दूध उत्पादक फार्मर लोन शेतकऱ्यांना नवीन जनावरे खरेदी करण्यास आणि त्याची देखभाल करण्यास आर्थिक मदत होईल. यामुळे दूध उत्पादनात वाढ होण्यास मदत होईल आणि शेतकऱ्यांना त्याचे व्यवसाय वाढवण्यासाठी आणि अधिक नफा मिळवण्यासाठी सुद्धा मदत होईल. तर अर्ज कसे मिळवायचे, कर्ज कसे मिळवायचे, कर्ज कसे मिळवायचे, तर ते अधिक माहितीसाठी आणि कर्जासाठी अर्ज करण्यासाठी दूध उत्पादक शेतकरी गोदरेज कॅपिटलच्या वेबसाईटला भेट देऊ शकतात किंवा त्याच्या स्थानिक शाखेचा संपर्क साधून त्यांच्याशी संपर्क साधू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद.